मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुंबई गोवा या नॅशनल हायवे टच सुंदर अशी प्रॉपर्टी पाहण्यासाठी. सुंदर अशी आंबा बाग या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मुख्य मुंबई गोवा हायवे टच असणारी आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी नक्कीच आवडणार आहे. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे टच आजची जी ही तुम्ही शेतजमीन पाहतात ही तुमच्या खिशाला नक्कीच परवडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या पूर्ण या प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता या ठिकाणी सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच कोकणात मुख्यतः रत्नागिरी जिल्ह्यात या ठिकाणी सुंदर सुंदर प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्हाला परचेस करता येणार आहे. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केल्या प्रॉपर्टी आम्ही तुम्हाला दाखवत असतो. तसे पूर्ण व्यवहार हे स्वच्छ आणि पारदर्शक या ठिकाणी आम्ही पूर्ण करून देतो. किंबहुना तुमच्या सातबारा नाव होईपर्यंत तुमच्यासोबत या ठिकाणी आम्ही काम करत असतो आणि पुढे तुम्हाला डेव्हलपिंगसाठी जर आमची मदत लागत असेल तेही तुम्हाला आम्ही या ठिकाणी पुरवत असतो. त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत विश्वासाने हे व्यवहार पूर्ण करू शकता. आज आपण आलो आहोत मुंबई गोवा हायवे टच या ठिकाणी सुंदर अशी प्रॉपर्टी पाहण्यासाठी. आजची आपली ही प्रॉपर्टी पूर्ण 3 एकरची असून मुंबई गोवा हायवे टच या ठिकाणी तुम्हाला साधारणतः 200 ते 250 फुटाचा फ्रंटेज या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजची आपली ही बाग मुंबई गोवा हायवे टच आणि थोडी हायवेला लागून खालच्या बाजूला नॉर्मल अशी सरकती ही प्रॉपर्टी आहे, म्हणजेच पूर्ण फ्लॅट टेबल नाही आहे आणि एकदम डोंगरी नाही. तुम्ही समोर पाहता ही पूर्ण आंब्याची बाग स्लाइसली उताराची आहे. फक्त जो मुंबई गोवा हायवेचा जो बेस म्हणजेच जो लेवल आहे त्या लेवलला पूर्ण लेवल तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. थोडीफार ही आंबाबाग ही स्लाइसली खाली सरकती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या हॉटेल किंवा इतर ॲक्टिव्हिटीसाठी जर plot ह्याचा वापर थोडाफार करायचा असेल तर तुम्हाला थोडासा भर टाकून त्या ठिकाणी लेवल थोडी करावी लागणार आहे. आजची आपली ही बाग 3 एकरमध्ये आणि पूर्ण मातीचा plot तुम्हाला पाहायला मिळतोय. आजच्या आपल्या plot ला हायवेवरून खाली गाडी उतरण्यासाठी एक कच्चा रोड केलेला आहे. सध्या थोडी साफसफाई नसल्यामुळे तुम्हाला ह्या ठिकाणी थोडी अडचण दिसेल, पण जेव्हा ग्रास कटरने हा plot पूर्ण स्वच्छ करण्यात येईल तेव्हा तुम्हाला हा plot पूर्ण सुंदर दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचा तुम्ही जर पाहिला त्यामध्ये तुम्हाला मोठमोठाली हापूस आंब्याची कलमं, रत्नागिरी हापूस आंब्याची कलमं या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच तुम्ही समोर पाहता हा मुंबई गोवा हायवे या ठिकाणी आहे आणि मोठाच्या मोठा फ्रंटेज या ठिकाणी या बागेला तुम्हाला मिळतोय.
मित्रांनो, मुंबई गोवा हायवेला तुम्हाला रेट माहीत असतील. साधारणतः गुंठ्यामध्ये या ठिकाणी 2-2.5 लाख रुपये गुंठा प्रतिगुंठा असा रेट सध्या ह्या plot च्या आजूबाजूला इथे तुम्हाला पाहायला मिळेल किंवा ह्या रत्नागिरी भागात तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा भागात तुम्हाला साधारणतः लमसम एकरीमध्ये आजचा आपला हा plot मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला परवडणाऱ्या किमतीला हा plot मिळणार आहे. फक्त काय की तुम्हाला जर हॉटेल व्यवसाय किंवा इतर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी थोडीशी लेवल या ठिकाणी करावी लागेल किंवा तुम्ही हा बाग farmhouse साठीही वापर करू शकता. व्हॅल्यू फॉर मनी आजचा आपला हा plot तुम्हाला पाहायला मिळतोय. खरंच सुंदर plot आहे आणि बजेटमध्ये आहे. तुम्हाला शेवटला याची पूर्ण रेट आणि पूर्ण माहिती या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, आजच्या या बागेला उत्पन्न चालू असणारी हापूस झाडं आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आंबा झाडांचं उत्पन्न या ठिकाणी घेऊ शकता. चांगली फळधारणा होणारी ही झाडं आहेत. तसेच यांना कोणत्याही प्रकारचं केमिकल किंवा कल्टर या प्रकारचा वापर केलेला नाही आहे. त्याच्यामुळे झाडांची वाढ आणि झाडं दिसायलाही सुंदर आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही विहीर बोरवेल केल्यास तुम्हाला 25-30 फुटावर बारमाही पाणी मिळणार आहे. पाण्याचा भाग या ठिकाणी चांगला आहे. तसेच गावातून खालून तुम्ही लाईट घेतला तरी लाईट कनेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. मेन लाईन आपल्या plot च्या जवळून गेला आहे, तिथून तुम्ही DPही घेऊ शकता. असा plot आहे. तसेच मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1चा सातबारा आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची कोणती अडचण तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही. सहजरित्या आपण ही खरेदी करू शकता. असा plot आहे. मित्रांनो, तुम्ही मुंबई गोवा हायवेजवळ जर plot शोधत असाल आणि अशा सुंदर प्रकारचे आंबाबाग शोधत असाल, farmhouse साठी plot शोधत असाल किंवा तुम्हाला हायवेजवळ थोडाफार व्यवसाय करायचा असेल आणखी आणि तुम्हाला थोडी शेती करायची असेल तर या plot चा वापर तुम्ही करू शकता. थोडाफार खर्चिक काम आहे आणि मुंबई गोवा हायवेला तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या या ठिकाणी हॉटेल किंवा इतर कोणती ह्या ठिकाणी ॲक्टिव्हिटी करून ह्या ठिकाणी व्यवसाय निर्माण करू शकता. असा plot आहे. तर नक्कीच या plot ला तुम्ही व्हिजिट करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी लवकरात लवकर बुकिंग करा. निशुल्क तुम्हाला हा plot आम्ही दाखवून हा व्यवहार पूर्ण करून देऊ. तर मित्रांनो, या plot ची जी किंमत आहे 3 एकरची किंमत आहे, ही मालकांनी या ठिकाणी लमसम 50 लाख रुपये सांगितले आहे. तर मित्रांनो, बजेटमधला plot आहे आणि तुमच्या खिशाला परवडणारा plot आहे. नक्कीच थोडंफार या ठिकाणी कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून मालक या ठिकाणी देणार आहेत. तर 3 एकर plot मिळतोय फक्त 50 लाखात या ठिकाणी तुम्हाला हा plot मिळतोय. मुंबई गोवा या नॅशनल हायवे टच तुम्हाला बजेटमधली प्रॉपर्टी मिळते. अशी बजेटमधली प्रॉपर्टी तुम्हाला कुठेही या पूर्ण मुंबई गोवा हायवेला मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून हा plot पाहून घ्या, याचे पूर्ण पेपर व्हेरीफाय करा आणि हा आमच्याकडून तुम्ही परचेस करू शकता. असा plot आहे, अतिशय सुंदर आहे आणि लवकरात लवकर सेल आउट होणारा आजचा आपला हा plot या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, konkani Ghar या चॅनलवरचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. जे आपल्या कोकणात या ठिकाणी प्रॉपर्टी शोधत असेल त्यांना आमच्या चॅनलची मदत होऊ शकते आणि ते आमच्याकडून plot पाहून परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkani Ghar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.